कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नुकत्याच चिपळूणमध्ये झालेल्या जाहीर सभेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते शरदजी पवार यांनी मुंबई गोवा महामार्गाबाबत मोठं विधान केलं. मुंबई गोवा महामार्गाच्या कामांच्या दर्जाबाबत अनेक तक्रारी असून याची उच्चस्तरीय चौकशी करायला हवी. या महामार्गामुळे मान शर्मेने खाली जाते अशा विधानामुळे मुंबई गोवा महामार्ग पुन्हा एकदा चर्चेत आलाय. मात्र वस्तुस्थिती बघता मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी ते परशुराम घाट या त्रेपन्न किलोमीटरच्या टप्प्यात अनेक त्रुटी आणि तक्रारी समोर येत आहेत.
की आज काल मी कराडला इथं आलो, चिपळूण. इतक्या वर्षांचे इतका खराब रस्ता कधी पाहिला नव्हता. आणि ही स्थिती माझ्या कानावर अशी आली की मुंबई चिपळूण किंवा मुंबई हा जो रस्ता आहे तिथं सुद्धा अनेक ठिकाणी अशी अवस्था आहे. आता बाळासाहेब कराडवरून आले, त्यांना अनुभव असेल, म्हणजे इतका वाईट रस्ता महाराष्ट्रात आहे की ज्या राज्यात कधी काही आम्ही राज्य चालवलं आम्हाला खाली मान घालावं लागेल असा रस्ता आहे. आणि हे सरकार या सगळ्या गोष्टीकडे इतकं दुर्लक्ष करतंय, इतकं बेफिकीरपणे बघतंय.
कशेडी ते परशुराम घाट या दरम्यान रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात सर्वात आधी पूर्ण झालेला टप्पा म्हणून पाहिले जाते. आज नव्वद टक्के काम पूर्ण झाल्याचा दावा राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभाग करते. मात्र घाई गडबडीत तयार केलेल्या या टप्प्यातील काम धोकादायक बनत चालले. परशुराम घाट, जगबुडी नदीवरील पूल आणि कशेडी ते भरणे दरम्यान बनवण्यात आलेले अंडरपास चर्चेचा विषय बनलेत. महामार्गावरील हे अंडरपास आहेत की गटारे असाही प्रश्न निर्माण झालाय. परशुराम घाटाचा बनवलेला पर्यायी रस्ता काही महिन्यातच पूर्णपणे उखडून गेलाय. काही दिवसांपूर्वी जगबुडी नदीवरील गेल्याच वर्षी वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेल्या पुलाला देखील भगदाड पडले. पिरलोटे ते परशुराम घाट दरम्यान यंदाच्या पावसाळ्यात संरक्षण भिंत देखील जमीनदोस्त झाली. तर अनेक ठिकाणी महामार्ग खचल्याचं चित्र देखील पाहायला मिळतंय. परशुराम घाटात दोन ते तीन ठिकाणी महामार्गाची लेन बंद करून एका मार्गिकेद्वारे वाहतूक सुरू आहे. नागरिकांनी अनेक तक्रारी राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाच्या पेण येथील कार्यालयात केल्या आहेत. मात्र आतापर्यंत त्याची कोणतीही दखल घेतली गेली नसल्याचं समोर येतंय. अधिकाऱ्यांकडून संबंधित ठेकेदारांची बिले थांबवण्यात आली असल्याचं सांगण्यात येतंय. मात्र प्रत्यक्षात रस्त्याची परिस्थिती मात्र जैसे थेच आहे.
मुंबई गोवा महामार्गाच्या संदर्भात मी वारंवार तक्रारी केल्या होत्या हायवे ऑफिसरांकडे, पेन ऑफिसला, महाड ऑफिसला आणि ब्लूम ऑफिसला सुद्धा.
त्यामध्ये जे परशुराम घाटामध्ये जी दरड कोसळलेली आहे तिची मी आधीच सांगितलं होतं की ते निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. तिथे तिथे जी डबर वापरण्यात आलेली आहे ती कोणत्याही प्रकारे ती डबर चेक न करता त्या डबरचं काम झालेलं आहे. तिथं काम पूर्णपणे अर्धवट आहे. संरक्षण भिंतीचं तिथं कुठेही काम झालेलं निदर्शनास येत नाही, कामच केलेलं नाही तिथं संरक्षण भिंतीचं. सर्व्हिस रस्ता जो ते तिथं झालेला आहे त्या सर्व्हिस रोड हा हाताने डांबर निघतोय. याचे व्हिडिओ आणि याची पूर्णपणे माहिती मी अधिकाऱ्यांना दिली असता सुद्धा अधिकाऱ्यांनी त्याच्यावरती कोणत्याही प्रकारे त्याच्यावरती कारवाई केलेली नाही आहे. त्यानंतर परशुराम घाटामध्ये जी संरक्षण भिंत आहे तिचं बिल थांबवलंय असं सांगतात, परंतु केटीएल कंपनीकडनं ते काम पूर्ण करून घेतलं जात नाही आहे आणि केटीएल कंपनीची बिलं थांबवण्यात येतात फक्त, परंतु त्याच्यावरती कारवाई केली जात नाही अधिकाऱ्यांमार्फत. त्यानंतर लोट्यामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी डायव्हर्शन ठेवले ते कोणत्याही सेफ्टी सेफ्टी रूल मध्ये बसत नाहीत. अशा पद्धतीने ड्रायव्हर डायव्हर्शन ठेवलेत की तिथे कोणत्याही कोणत्याही परिस्थितीत कधीही अपघात होऊ शकतो. आणि तिथं फ्लायओव्हरला तुम्ही गेले असता चाळीस ते पन्नास तासी स्पीड वेगाने गाडी नेली असता ती जम्प करते, भविष्यात तिथे एक मोठा अपघात होऊ शकतो. कोणत्याही प्रकारे कुठेही सेफ्टी रॉड लावलेले नाही त्यांनी, गार्ड रील लावलेले नाहीत. सेफ्टी गार्ड रील नसल्यामुळे दाभीळ नाक्यावरती गेल्यावेळी एक झायलो ही रस्ता बदलून विरुद्ध दिशेला गेली होती, त्यामुळे तिथं कोणत्याही प्रकारे सेफ्टी गार्ड रील केलेले नाही आहेत. सेम परिस्थिती जर आपण पाहायला गेले असता महाडमध्ये रस्त्याच्या दोन्ही दुतर्फा आणि मध्यभागी सेफ्टी गार्ड रील लावण्यात आलेले आहेत, परंतु आपल्या या टप्प्यामध्ये कुठेही सेफ्टी गार्ड रील लावण्यात आलेले नाही आहेत. आणि आबाचा ढाबा जो स्पॉट आहे तिथे तिथे सुद्धा एक जंप अशा पद्धतीचा झालेला आहे की तिथे गाडी दोन ते तीन फूट हवेत उडून पुढे जाऊन थांबते आणि तिथे अशा पद्धतीने अपघात होणार आहे ते सुद्धा सेफ्टी गार्ड रील नाही. आणि ते वारंवार निदर्शनास यांच्या आणून दे दिले देखील ते तोडून पुन्हा बांधण्यात आलेलं नाहीये. तसेच पाहता तिथे सुद्धा डायव्हर्शन ज्या पद्धतीने ठेवलेले आहे ते कोणत्याही प्रकारे सेफ्टी रूल मध्ये बसत नाहीयेत. भरणा नाक्यात आपण पाहायला गेले असता बऱ्याच ठिकाणी रस्ते खचलेले आहेत, रस्ते फाटलेले आहेत, पन्नास ते साठ ठिकाणी रस्ते फाटलेले आहेत, परंतु तिचं दुरुस्तीकरण कुठेही केलेलं दिसत नाहीये. भरणा हा अंडरपास जे चार बांधण्यात आलेले आहेत हे हायवे झाल्याच्या नंतर यांच्या लक्षात आलेले आहे की आपण अंडरपास केले पाहिजेत, फ्लायओव्हर केले पाहिजेत, या गोष्टी यांच्या लक्षात आलेल्या आहेत.
अंडरपासची काय परिस्थिती आहे? अंडरपास जे आहे,
म्हणून त्यांनी हायवे झाल्याच्या नंतर ज्या पद्धतीने अंडरपास केलेले आहेत ते पूर्ण पावसाळ्यात काय उन्हाळ्यात सुद्धा लोकांच्या कामाचे नाही आहेत, फक्त ते चालत जाण्यापुरते आहेत. परत गाड्या जर त्या रस्त्यावरनं ह्या वाडीतनं त्या वाडीत न्यायची झाली तर त्याला कोणताही सर्व्हिस रोड यांनी बनवलेला नाही आहे आणि हायवे क्रॉस करण्यासाठी डायव्हर्शन कोणत्याही सेफ्टी रूल मध्ये बसत नाही आहेत. खड्ड्याला रस्त्याला आत्ताच खड्डे पडलेले आहेत. एक एक माझी अशी मागणी आहे की रस्त्याचं सेफ्टी ऑडिट झालं पाहिजे.
काय मागणी आहे तुमची आता फायनली?
जो रस्ता झाला त्याचे पर किलोमीटर त्या कॉन्क्रीटचं कॉ- कॉन्क्रीटची चौकशी झाली पाहिजे की सिमेंट योग्य पद्धतीने वापरण्यात आलेला आहे की नाही. ते जी कामं अपूर्ण आहेत ती पूर्ण झाल्याशिवाय केटीआयएल कंपनीला काम पूर्णत्वाचा दाखला मिळता कामा नये. आणि जे अधिकारी कामात दुर्लक्ष करतात आणि काम करून घेत नाहीयेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. ब्लूम कंपनीला तात्काळ अ, या ठिकाणी तिच्यावरती चौकशी लागली पाहिजे की ते काम करून का घेत नाहीयेत म्हणून. हा, आता तुम्ही पाहू शकता इथं जे डायव्हर्शन बांधलेले आहेत हे अ- अपूर्ण परिस्थितीमध्ये बांधण्यात आलेले आहेत. त्याला सर्व्हिस रोड ठेवलेला नाही आणि डायव्हर्शनचा रस्ता खचल अशा पद्धतीने खालनं माती वाहून गेलेली आहे. कोणत्याही परिस्थितीत सेफ्टी कटडा किंवा डबरचं पिचिंगचं काम या ठिकाणी त्या निदर्शनास येत नाहीयेत. काम पूर्णपणे अंडर कंस्ट्रक्शन मध्ये आहे. आणि हे ज्या पद्धतीने जाधववाडीमध्ये अंडरपासचं काम केलेलं आहे ते गटाराच्या पद्धतीने त्याच्यातनं पाणी वाहतंय आणि जाधववाडीच्या लोकांना बाहेर पडण्यासाठी ज्या पद्धतीने सर्व्हिस रोड बांधण्यात आलेला आहे तो अत्यंत धोकादायक आणि सेफ्टीच्या रूलमध्ये न बसणाऱ्या पद्धतीने बांधण्यात आलेला रस्ता आहे.
अनेक ठिकाणी अंडरपासबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. कशेडी ते भरणे नाका दरम्यान बनवण्यात आलेले चार अंडरपास चेष्टेचा विषय बनलेत. आधी रस्ता आणि नंतर अंडरपाससाठी रस्त्याच्या खाली जमीन उकरून काँक्रिटीकरण केले गेले. त्यामुळे पावसाळ्यात माणसं सोडा, प्राणी देखील या अंडरपासने जाऊ शकणार नाहीत अशी परिस्थिती आहे. त्यामुळे हाच का कोकणचा समृद्धी मार्ग असा प्रश्न आता प्रवासी वाहन चालकांसह नागरिकांमध्ये उपस्थित केला जातोय.
कोकणातील मुंबई गोवा हायवे हा गेली चौदा वर्ष प्रलंबित आहे. त्याची कामं चालू आहेत परंतु पूर्ण झाला नाही आणि याचा प्रचंड त्रास आणि मनस्ताप कोकणवासियांना दरवर्षी होतो. गणपती आले की मग ह्या कोकणच्या रस्त्याच्या डागडुजीचा आठवण सरकारला होती, ते कोणतेही सरकार असो. पण या निमित्ताने राजकीय कलगी तुरा सुद्धा सुरू झालेला आहे, जो या महाराष्ट्रात ऐकू येतोय. मात्र या सगळ्या विषयामध्ये काय झालं? काहीच झालं नाही. पन्नास हजार करोड रुपये खर्च करून समृद्धी महामार्ग झाला, तो तो कोकणाच्या अगोदर कितीतरी नंतर झाला. आम्ही तर आमची तर माहिती अशी आहे की इथले काही ठेकेदार काढून तिकडे नेण्यात आले आणि ते काम पूर्ण करण्यात आले. परंतु चौदा वर्ष होऊन सुद्धा हा मनस्ताप, हा वनवास संपत नाही, ही खरी शोकांतिका आहे. मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल झाल्या, उच्च न्यायालयाने सरकारवर ताशे ओढले, त्याच्यानंतर संबंधित डिपार्टमेंटला सुद्धा सूचना दिला, आदेश दिले न्यायालयाने, तरी सुद्धा या गेंड्याच्या कातडीचं जे प्रशासन आहे त्याला हे काम करता आलं नाही. रस्त्याला काही ना काहीतरी विघ्न येत आलेले आहे. कधी ब्रिज कोसळतोय, कधी तडे जात आहेत, कधी पूल कोसळतोय, अशा सर्व गोष्टी घडतायत आणि नैसर्गिक आपत्तीने आपत्तीने सुद्धा हा महामार्ग वेढला गेला आहे, ज्यामध्ये परशुराम सारख्या घाटाचाही समावेश आहे. त्यामुळे रस्ता कधी होणार याचं काही निश्चिती नाही. डेडलाईन त्यांच्या दरवर्षी बदलले, दोन हजार एकोणीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत.
त्यामुळे हे काही होणार नाही आणि राजकीय जे नेते आहेत सर्वच पक्षाचे, हे केवळ पोकळ आश्वासनं देतील, ह्याच्या पलीकडे ह्या कोकणवासियांना काहीही मिळणार नाही, हे खरं आहे.